15ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार अंधेरी पूर्व तालुकाच्या वतीने तालुका जनसंपर्क कार्यालय समोर मुंबई उपाध्यक्ष शांताराम पाटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदर कार्यक्रमास अशोक देसाई, मुंबई उपाध्यक्ष, विलासराव शिंदे, मुंबई सरचिटणीस, शिवनाथ खैरनार, मुंबई सचिव, सुनील गरदरे, जिल्हा सदस्य, प्रकाश बनसोडे, जिल्हा सदस्य, तसेच संतोष पवार, अध्यक्ष वार्ड क्रमांक 75, अँथोनी चेट्टियार, अध्यक्ष वार्ड क्रमांक 86, वसंत देवरुखकर, अध्यक्ष वार्ड क्रमांक 81 व सौमिना वाघमारे, महिला तालुका अध्यक्षा, तसेच कार्यक्रमाचे आयोजक अमोल जाधव, अध्यक्ष अंधेरी पूर्व तालुका, तसेच तालुका वार्ड पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक रहिवाशी मोठ्या संख्येने उपस्थित होते.